आता बियाण्याची निवड आपण सर्वांनी केलेलीच आहे, बरोबर? मग आता बियाण्याची निवड करत असताना जसं नवजात शिशूंना आपण जन्माला आल्यानंतर ज्याला आपण लसीकरण करतो त्याच पद्धतीने बीज प्रक्रिया सुद्धा करणं लागवड तंत्रज्ञानामध्ये फार गरजेचे आहे. मग लागवड तंत्रज्ञानामध्ये सगळ्यात महत्त्वाचा संस्कार कोणता असेल तर तो म्हणजे बीज प्रक्रिया, त्यालाच आपण बीज संस्कार असं देखील म्हणतो. मग बीज प्रक्रिया का करायला पाहिजे? आता बरेचसे शेतकरी काय करतात की पॅकेट आणलं, ज्या दिवशी पेरणी करायची त्याच दिवशी पॅकेट आणून लगेच पेरणी करतात. परंतु तसं केल्याने जे जमिनीमार्फत उद्भवणारे रोग आहेत, जे हवेमार्फत उद्भवणारे रोग आहेत किंवा बियाण्याची उगवण क्षमता व्यवस्थित होत नाही, त्याचं महत्वाचं कारण काय आहे तर बीज प्रक्रिया आहे. म्हणजे आपला जवळपास 30% खर्च हा कीड आणि रोग व्यवस्थापनासाठी त्या ठिकाणी होतो. मग हा रोग आपल्याला कंट्रोल करायचे असतील किंवा रोग आणि किडींचं प्राथमिक स्वरूपाचं जर आपल्याला नियंत्रण करायचं असेल तर बीज प्रक्रिया अत्यंत गरजेची आहे. बीज प्रक्रिया करत असताना महत्वाचं काय करायचंय, काय काळजी घ्यायची आहे, तर बीज प्रक्रिया करत असताना हातात प्लॅस्टिकचे हँड ग्लोव्ज घालायचे. ग्लोव्ज नसतील तर साध्या कॅरी बॅग जरी आपण हातात घातल्या तरी हरकत नाही. नंतर जेव्हा आपण बीज प्रक्रिया करत असतो ती करत असताना गोणपाटावर करायची नाही, प्लॅस्टिकच्या गोणीवर किंवा प्लॅस्टिकच्या घमेल्यात हे बियाणं घ्यायचं आणि त्यानंतर बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया करत असताना तुम्ही म्हणाल की गोणपाटावर का करू नये, तर याचं कारण म्हणजे गोणपाटावर जेव्हा आपण पावडर टाकतो ते त्या गोणपाटाला लागण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे गोणपाटावर आपण बीज प्रक्रिया करू नये असं सांगतो. जेव्हा बीज प्रक्रिया करत असतो तेव्हा आपलं तोंडाला सुद्धा गमजा असणं गरजेचं आहे. काही जणांना डोळ्याला, नाकाला चुरचुरण्याचा असा चुरचुरल्यासारखा परिणाम दिसू शकतो, त्यामुळे गॉगल लावायचा असेल तर गॉगल सुद्धा आपण वापरू शकतो. या पद्धतीची काळजी आपण घ्यायची आहे. बीज प्रक्रिया करत असताना सगळ्यात महत्त्वाचं असतं की त्याचा क्रम कसा असावा, तर FIR या पद्धतीने त्याचा क्रम आपण ठेवणं गरजेचं आहे. मग F म्हणजे फंजीसाइड बुरशीनाशक, I म्हणजे कीटकनाशक आणि R म्हणजे जीवाणूसंघ. आता जीवाणूसंघाची निवड करत असताना चवळीवर्गीय पिकांसाठी कोणता जीवाणूसंघ वापरला पाहिजे, म्हणजे डाळवर्गीय पिकांसाठी कोणता जीवाणूसंघ असला पाहिजे, त्यानंतर तृणधान्यांसाठी कोणता असला पाहिजे. उदाहरणार्थ आपला जर तूर, मूग, उडीद असेल तर त्याच्यासाठी रायझोबियम जापोनिकम नावाचाच जीवाणूसंघाची आपण निवड केली पाहिजे. त्यानंतर जर आपल्याला मका लागवड करायचा असेल तर मका लागवडीसाठी ॲझोस्पिरिलियम किंवा ॲझोटोबॅक्टर याचा जीवाणूचा वापर आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे. तर या पद्धतीची जीवाणू संघाची जी काही निवड आहे ती जर व्यवस्थित केली तर बीज प्रक्रिया ही उत्तमरित्या आपल्याला करता येते. FIR पद्धतीने जेव्हा आपण बीज प्रक्रिया करत असतो, फंजीसाइड लावत असताना खूप शेतकरी विचारतात की बुरशीनाशक आणि कीटकनाशक एकत्र करू का, परंतु बुरशीनाशक कीटकनाशक रासायनिक असतील तर तुम्ही एकत्र करू शकता, परंतु जीवाणू संघ जेव्हा लावत असतो तेव्हा पहिल्या बीज प्रक्रियेमध्ये म्हणजे फंजीसाइड इन्सेक्टिसाइड मध्ये साधारण 3 ते 4 तासाचा गॅप हा असायला पाहिजे. म्हणजे सुरुवातीला तुम्ही थायरम लावलाय, नंतर थायोमिथोक्झाम लावलाय आणि त्यानंतर 3 ते 4 तास ते बियाणं आपण सुकवून घ्यायचंय आणि त्यानंतरच आपण रायझोबियम जे आहे ते त्याला लावून घ्यायचंय. ही झाली एक पद्धतीची बीज प्रक्रिया. दुसरी बीज प्रक्रिया साधी सोपी सरळ जर तुम्हाला करायची असेल तर आपल्याकडे ट्रायकोडर्मा नावाची बुरशी सुद्धा उपलब्ध आहे, पावडर फॉर्म मध्ये आहे. तर समजा तुम्हाला सोयाबीन लावायचं आहे किंवा तूर लावायची आहे तर तुरीला महा NPKचं म्हणजे नत्रस पुरत पालाश विरघळणाऱ्या जीवाणूची एक बॉटल मिळते. ती बॉटल साधारण 30 किलोला 110 ml ची बॉटल ही पुरेशी आहे. मग 30 किलो जर तुमचं बियाणं असेल तर 30 किलो बियाणाला 110 ml ची महा NPK ची बॉटल तुम्ही जर अशी टाकून घेतली आणि त्याच्यावर जर 150 ग्राम ट्रायकोडर्मा टाकून घेतला तर या पद्धतीने सुद्धा आपल्याला जैविक, नुसतं जैविक म्हणजे जीवाणू संघाची बीज प्रक्रिया देखील करता येते. मग हे टाकल्यानंतर प्लॅस्टिकच्या गोणीवर किंवा घमेल्यामध्ये आपण हाताने चोळायचं नाही बियाणं, ते फक्त दोन्ही बाजू त्या गोणीच्या धरून खालीवर आपण करून घेणं गरजेचं आहे. या पद्धतीने जर बीज प्रक्रिया केली तर निश्चित आपला कीड व रोग यावरचा जवळपास 20 ते 25% खर्च हा त्या ठिकाणी कमी होतो. तर या पद्धतीने बीज प्रक्रिया करून घेणं आपल्याला फार महत्त्वाचं आहे.